नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. श्रावणात लावा ही पाच झाडे, महादेवाची होईल कृपा, घरात येईल सकारात्मकता. श्रावण महिना आल्हाददायक असून सर्वत्र नैसर्गिक सौंदर्य अनुभवायला मिळतं. दुसरीकडे श्रावण महिन्यात झाडे लावल्याने तुमच्या घरात सुखसमृद्धी येते. धार्मिक दृष्टिकोनातून झाडे लावणे शुभ देखील मानले जाते. श्रावण महिन्यात काही झाडे लावणे वास्तूच्या दृष्टिकोनातून शुभ मानले जाते. श्रावणामध्ये कोणती झाडे लावावीत हे जाणून घेऊया. नंबर एक, शमीचे झाड. शमीची वनस्पती भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. शमीचे रोप श्रावण महिन्यात लावणे खूप शुभ मानले जाते. शमीचे रोप लावल्याने घरात सुखसमृद्धी वाढते. श्रावणात या रोपाची लागवड केल्याने तुम्हाला भगवान शंकराचा आशीर्वाद मिळतो. ही वनस्पती लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. या रोपाची लागवड करण्यासाठी सर्वात शुभ दिशा उत्तर आणि ईशान्य मानले जाते. नंबर दोन, बेलाचे झाड. भगवान शिवाला बेलपत्र सर्वात प्रिय आहे. श्रावण महिन्यात हे रोप लावल्याने तुमच्या घरात सुख समृद्धीची वृद्धी होईल आणि देवी लक्ष्मीचा वास राहील. बेलपत्राच्या रोपाच्या सावलीत शिवलिंग ठेवून रोज जलाभिषेक केल्याने तुमच्या घरात धनाची कमतरता भासत नाही आणि त्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वादही कायम राहतो. श्रावण महिन्यात या रोपाची लागवड केल्याने तुम्हाला शुभ फळ मिळते आणि तुमची प्रतिष्ठा वाढते. नंबर तीन, केळ्याचे झाड. यावेळी श्रावणात केळीचे झाड लावणे देखील शुभ फल देणारे मानले जाते. भगवान विष्णूची पूजा करणे देखील खूप शुभ मानले जाते. केळीचे झाड भगवान विष्णूला सर्वात प्रिय आहे, म्हणूनच श्रावण महिन्यात केळीचे झाड लावणे देखील शुभ मानले जाते. असे केल्याने घरात आशीर्वाद येतो आणि पैशाची समस्या दूर होते. नंबर चार, रुईचे झाड. भगवान शिवाला रुईचे फूल खूप आवडते. हे जांभळ्या आणि पांढऱ्या रंगाचे असतात. श्रावणात हे झाड तुम्ही लावू शकता. या वनस्पतीमध्ये भगवान शिव वास करतात असे मानले जाते. घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि तुमच्या घरात सुख समृद्धी नांदते. नंबर पाच, तुळस. श्रावणात तुळशीचे रोप लावल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी नांदते. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धनाचा ओघ वाढतो. तुळशीचे रोप लावल्याने तुमच्या घरात संपत्ती वाढते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुळशीच्या रोपाजवळ रोज तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. मित्रांनो, ह्या श्रावण महिन्यात आर्थिक समस्या दूर करण्यासाठी सोमवारी करा हे उपाय.
ज्या लोकांना आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत आहे त्यांनी श्रावणच्या पहिल्या सोमवारी काही खास उपाय करावे, कारण त्या दिवशी शुभयोग तयार होत आहे. त्या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करा आणि भगवान भोलेनाथांना जल अर्पण करा. तसेच भांग आणि धतुरा अर्पण करा. यासोबतच एकशे आठ बेलाच्या पानांवर राम नाम लिहून आपल्या मनोकामनांसह अर्पण करा. यामुळे भगवान शिव खूप प्रसन्न होतील आणि तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. घरात सुखशांती, धन आणि समृद्धी वाढेल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.